अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli Lok Sabha मतदारसंघातून इच्छुक असलेले काँग्रेसचे उमेदवार विशालदादा पाटील यांच्या उमेदवारीचा घोळ अद्याप मिटलेला नाही. काल शुक्रवारी आमदार विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्यासह सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते दिल्ली येथे दाखल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर विशालदादा पाटील यांनी समाज माध्यमातून एक पत्र लिहून काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी यांना भावनिक साद घातली आहे. आपण लढू आणि जिंकू असे म्हणत कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढण्याचा निर्धार पक्का केला आहे. या पत्राची काँग्रेस कार्यकर्त्यांसह राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. त्यांनी पत्रात म्हटले आहे की मागच्या काही वर्षात सांगली काँग्रेसचा अनेक आघाड्यांवर संघर्ष सुरू आहे. सांगलीकरांच्या विकासासाठी आपण सत्ताधाऱ्यांविरुद्ध सातत्याने संघर्ष करीत आहोत. काँग्रेसनेच जिल्ह्यात विकासरूपी गंगेच्या माध्यमातून सांगलीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. त्यामुळे सांगली काँग्रेसची आणि काँग्रेस सांगलीची असं समीकरणच तयार झालं आहे. स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम, स्वर्गीय गुलाबराव पाटील, स्वर्गीय प्रकाशबापू पाटील, स्वर्गीय मदनभाऊ पाटील, स्वर्गीय RR Patil, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख अशा अनेक दिग्गज नेत्यांनी सांगलीच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली हे तुम्हाला ठाऊक आहेच. त्यामुळे काँग्रेस आणि सांगलीचं अतूट नातं तयार झालं आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सांगलीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपणही सर्वजण लढण्यासाठी सज्ज झालो आहोत. मला काँग्रेस पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. शिवाय सर्व नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने सांगली काँग्रेसचीच या भूमिकेवर ठाम आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने माननीय विश्वजित कदम सर्व प्रयत्न करत आहेत. या आधीच्या काळात तुम्ही सर्वजण पक्षाच्या आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे आहात, याबद्दल मी तुम्हा सर्वांचा अत्यंत आभारी आहे. तुमची खंबीर साथ अशीच सोबत राहो. आपणा सर्वांना विश्वास आहे की सांगली काँग्रेसचीच असून काँग्रेसचीच राहणार आहे. तुम्ही सर्वांनी सांगलीच्या प्रगतीसाठी आत्तापर्यंत दाखवलेला संयम असाच आणखी काही दिवस ठेवा. सांगली लोकसभेच्या उमेदवारीबाबत नक्कीच चांगली बातमी येईल याची मला खात्री आहे. आपल्याला काँग्रेसचा हा गड मोठ्या ताकदीने केवळ लढवायचा नाही तर जिंकायचा आहे. आपण लढू आणि जिंकू असे भावनिक पत्र विशाल पाटील यांनी प्रसिद्ध केल्याने सगळीकडे चर्चेचा विषय बनला आहे. Jagdish Dhulubulu, 7 Star News, Sangli.